रामकृष्ण हरी माऊली. कसे आहे सगळेजण, मजेत का? तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जाईल अशी मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते. आणि बघा आता आम्ही कुठं आलोय शेतात. तर आता सण चहा पाणी झाला आणि आता म्हटलं चला मग दर्शिक भाजीला काही नव्हतं घरामध्ये, मग म्हटलं चला दर्शिक भाजी घेऊन जाऊ. तर भाजी आम्ही पा कशाची घेऊन चाललोय आता. मेथीची भाजी किती मस्त आहे. भाजीला काहीच राहिलं नव्हतं. आठवड्याचा बाजार गंज रविवारी झाला, पण ते रविवारच्या बाजारात पाच सहा वस्तू आणायला राहते, तसे पोराच्या डब्याला न्यायला संपून जाते. मग आता पोराच्या डब्याला घेऊन जात दर्शिक, आणि दर्शिक मग आपली भाजी बी होईल. आता कशी करायची, रशीची करायची का
कोडी करू काही रशीची
रशीची करू, कोरडी करू.
बस का
पोरांच्या डब्याला लय पंचायत होती ना सकाळी सकाळी. म्हटलं चला जशी किती मोठी भाजी आणून निसून ठेवली म्हणजे मग आता तरी दोन एक जुड्याची उपटली असन.
बस का बस का
बोल ना काही, तिला बोल म्हणते पण ती बोलत नाही, लय लाज वाटत ती बोलायची. <laughs> ती पुढली घे काही दर्शिक थोडीशी. गवत पण आहे तिच्यात मस्त, एकदम मस्त आहे लोण्याचं गवत.
तिला चिमटलं नाही आपण तिला.
हम्म, चिमटावं लागत होती दर्शिक.
हम्म थोडीशी
मस्त ठोमे लेकूरवाळी भाजी बरं का, मस्त मेथीची लेकूरवाळी भाजी कशी ओळखायची माहिती आहे का तुम्हाला? तर याला तीन असे तीन फांद्या येत्या, मग ती लेकूरवाळी भाजी खायला पण लय चवदार लागती. पाहते एवढी उपटवली.
आज घ्यायला ना थोडीशी घ्यायला ना.
हम्म. ते एवढी भाजी उपटवली आता मस्त अशी, खायला पण इतकी मस्त लागल ना आता, हिरवी हिरवी गार आहे एकदम. तर चला अजून दर्शी उपटी तर थोडीशी, म्हणजे डब्याला काम येईन आणि घरची बी दोन्ही भागन. अजून थोडीशी घेतो भाजी. आणि हे बघा या मिरचीत झाडाला किती कोकडा आला, त्याला फुल सुद्धा लटकलं नाही. काही ज्या मिरच्या झाडं चांगले त्याला मिरच्या पण आल्या. आणि हे झाड बघा फवारणी दिली तरी त्याला काही प काहीच होईना.
त्याला आहे ना हे असं हे आलं, हे कोकडा पडला नाही का, फवारणी दिली तरी बी कोकडाच पडला पण तिला फवारणीचा.
कसं कोकडा पडला त्याला. आता फवारणीचं औषध आणले, अजून एकदा दोनदा तरी फवारणी द्यावाच लागेल, तेव्हा व्यवस्थित होईल त्या.
हा हा
मागच्या गेल्या वर्षी इतक्या छान मिरच्या होत्या ना, पण यंदा ते कसं आहे, माणसाला असं वाटतं का जमून करावा तर काही जमून करायला गेलं की असं होतं.
अद्रकीत होत्या.
ते म्हणे ना, हौशीन केला पती, त्या
त्याला आले रगत झाले रगत.
त्याला झाली रगत पिती, अशीच गंमत होती.
हम्म.
आता मागच्या वर्षी म्हटलं दशिक अद्रकीत दशिक लावलं होती, तर मग अद्रक आपली निघली आणि दशिक पैसे झाले मिरचीचे. म्हटलं मग दशिक एखादी मिरच्याच लावू किती मोठे एकरभर लावले इकून तिकून, तर त्याच्यात असंच झालं. पण जाऊ दे, होईन येईन चांगले. तर बघा आता हे बघा, आम्ही ना मक्काचे शेंडे काढायला सुरुवात केली. ते पण मक्का शेंडे काढू राहिलो, कारण की ना जनावराला खायची पंचायत झाली. म्हणजे गवत भरपूर होतं, पण दोन दिवसापासून वल्ल होतं ना, तर मग आम्ही असे मक्काचे शेंडे काढले. दर्शी मक्का शेंडे नेऊ म्हणलं आणि <laughs> भाजी पण नेऊ म्हणलं भाजी करायला. तर बघा आवरून आलोय घरचं सगळं ना, आता परत स्वयंपाकाची तयारी करायची. तर म्हटलं चला जरशी थोडंसं फेरफटका मारून येऊ. आणि ते असं असतं आपल्याला, आपण रानात जर एखाद्या दिवशी जरी नाही आलो ना तर यावं वाटत राहतं रानामध्ये, चक्कर मारायला कोणी नाही यावं वाटत. म्हणून मग म्हटलं चला शेंडे खुडायचे, दर्शिक जनावरांची वैरण होईन. एक वजन येलं, एक अगोदर नेऊन टाकलं होतं आणि एक आता चालवलंय परत. हे बघा इथं कापून ठेवलंय, आता एवढं उचलून घ्यायचंय. हे बघा एवढं वजन कापून घेतलं, एवढे शेंडे कापले. आणि ते कधी कापायचे काय शेंडे माहिती आहे तुम्हाला? तर हे शेंडे ना जेव्हा कणीस आपलं प परिपक्व झालं का, आणि जेव्हा शे म्हणजे मक्काच्या शेंड्यात तुरा निब्बर झाला का, चांगला पक्का झाला का, मग ते काढायचं असतं. म्हणून आम्ही आता सुरुवात केली काढायला. आणि कणसं पण आता चांगलेच पोसायला लागलेले आहे. थोडी कडाची बाजू आहे म्हणून जशी की वाटतं, पण मग मध्ये भारी मस्त चांगलं कणस झालेले. एक पहिली सरी का थोडी बारीक पडेल असती, पण पुढं भारी मक्का असती. बघा किती मस्त वाढलेली, उंची पण चांगली आली आणि कणस पण मस्त आहे आता. असे कणस आहे. आणि <laughs> शेंडे जर काढायला लागलो ना आपण, तर हे कणस आहे ना नुसते आपल्याला कणस कणसच दिसतील आता इथून पुढं सगळे. आणि एकदम मस्त मक्का होणार आहे आता यंदा. चांगली चांगली मक्का आहे आमची वाली. गेल्या वर्षी पण चांगली होती, फक्त थोडा मिरच्याचाच प्रॉब्लेम आला, त्याला औषध मारलं, होईल क्लिअर. मग फवारणी फवारणीवर आलं त्या. पण मक्का एकदम हिरवी हिरवी गार आहे मस्त. तर पहा आता हे काँक्रीट झालं, आता याला ना एक झांबरणी द्यावा लागत.
बिलाईचं लय झालं, काँग्रेसचं लय झालं. एक धाबणी देऊन घेऊ म्हणजे मग बरं राहील जरशी. आणि भुईमुग त्या दिवशी मी भुईमुगाचा व्हिडिओ टाकला तुम्हाला, तर ते भुईमुगात तेव्हा त्याला शेंगा कमी होत्या. तर आता बघ म्हणजे शेंगा म्हणजे पानाला टिपके कमी होते. तर आता बघा पूर्ण अशा पानं असे पिवळे पिवळे झाले आणि त्याला टिपके जेव्हा दाट टिपके होते का तेव्हा भुईमुग आपला काढायला चांगला येतो. तर मी एक झाड उपटून बघते, असे शेंगा आहे म्हणजे अजून पक्क्या नाही झाल्या त्या, एवढ्या निब्बर नाही झाल्या. जेव्हा ही शेंग काळी पडन का तेव्हा भुईमुग चांगला काढायला येईल. आणि आता आहे ना त्याच्यातलं फक्त बिलाई तर ते झांबडावं लागत नाही, तरी एकच नंबर भुईमुग आहे आमचा. उचलन का? आता घेतला आम्ही, आता चाललोय घरी. भाजी घेते मी आणि तिनं वज घेतलं.
घेतलं पाच मिनिटं जाता. किती मिनिटं झाली?
दोन्ही कामं होती म्हणलं, म्हणून म्हटलं चला मग भाजी होईन आणि जनावरांची वैरण पण होईन. चला आता बाजरी बघू आपण थोडीशी आणि पुढं जाऊ. तर रानात आल्यावर बरं वाटत. तर तर बघा मी आले आता बाजरीच्या रानामध्ये. तर बघा बाजरी ना फुलाऱ्यामध्ये बरं का एकदम, अजून तिचा फुलोरा म्हणजे परिपक्व नाही झाला अजून कैला. हे बघा दाणे असे ढवळे ढवळे दिसायला लागले आणि आत्ताशिक दाणे थोडे थोडे निदळायला लागले त्यामध्ये. तर लेट आहे म्हणून बरे आहे, कणसं बी चांगले साईजला बघा, उंचीला चांगले आहे. पण मागचा पाऊस आला म्हणून बरं झालं. तर चांगलं एकदम मस्त झाली आता बाजरी. पावसाशिवाय काही खरं नाही आहे पिकायचं. गज हौशीनं पिकं करेल राहते, पण पाऊस जावं येईन तेव्हा असं वाटतं मग शेतात असं वाळेल पीक सुकलेल पीक पाहावं नाही वाटत. <laughs> टवटवीत झाल्यावर मग मस्त बरं वाटतं. तर बघा तर कशी वाटली आमची शेती, तर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि मेथीची भाजी बघा. तर चला भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर आता तुम्हाला रामकृष्ण हरी माऊली. चला.